की या जगामध्ये कोणतीच वस्तू ही चौरसाकृती किंवा आयताकृती नसते. फक्त त्या वस्तूचा एखादा पृष्ठभाग जो आहे हा चौरसाकृती किंवा आयताकृती किंवा आणखीन वेगळ्या पद्धतीचा असू शकतो. भौमितिक आकारासंदर्भात या इयत्तेपर्यंत दोन गोष्टी तुम्ही चांगल्या शिकलेल्या आहेत. तर त्यामधली पहिली जी भौमितिक आकृती तुम्ही चांगली अभ्यासलेली आहे ती आहे आयत आणि दुसरा आहे चौरस. ठीक आहे. आता एक लक्षात घ्या की कोणत्याही आकृतीचा जो किंवा कोणत्याही वस्तूचा जो पृष्ठभाग असतो ना, हा पृष्ठभाग फक्त चौरसाकृती किंवा आयताकृती असू शकतो, पण या जगामध्ये अशी कोणतीच वस्तू नाही की जी चौरस आहे किंवा आयत आहे. अशी कोणतीच वस्तू तुम्ही दाखवू शकत नाही. जसं की आता येते लक्षात, थोडंसं इंटरेस्टिंग आहे. काय म्हणलं मी वाक्य पुन्हा एकदा रिपीट करतो की या जगामध्ये कोणतीच वस्तू ही चौरसाकृती किंवा आयताकृती नसते. फक्त त्या वस्तूचा एखादा पृष्ठभाग जो आहे हा चौरसाकृती किंवा आयताकृती किंवा आणखीन वेगळ्या पद्धतीचा असू शकतो. फॉर एक्झाम्पल, आता ही आपली हजेरी पट आहे. आता पहिल्या क्षणी जर मी तुम्हाला विचारलं की हा पृष्ठभाग कोणत्या आकाराचा आहे, तर तुम्ही काय म्हणणार? आयताकृती, कारण याला काय आहे? लांबी आहे आणि रुंदी आहे. परंतु ही वस्तू आयताकृती नाही. या वस्तूचा फक्त तुम्हाला जो पृष्ठभाग मी दाखवत आहे हाच फक्त आयताकृती आहे. कारण या वस्तूला जर आपण काळजीपूर्वक पाहिलं तर या वस्तूला लांबी आणि रुंदी व्यतिरिक्त काय आहे? उंची किंवा त्याला आपण जाडी पण म्हणू. मग याचा अर्थ काय झाला की लांबी, रुंदी आणि उंची किंवा जाडी आहे. याचा अर्थ ही वस्तू जी आहे ही वस्तू आयताकृती आहे का? नाही. या वस्तूचा आकार कसा आहे मग? इष्टिका चिती सारखा आहे. येते लक्षात? मग याचा अर्थ काय झाला? लक्षात आलं? साधं अजून एक उदाहरण सांगतो. पण आपण काय म्हणतो की एखादं मैदान आयताकृती आहे किंवा एखादी भिंत आहे ती आयताकृती आहे. तर आपण सांगत असताना फक्त भिंतीचा जो भाग आपल्याला दिसतोय तो सांगतो आपण की तो आयताकृती आहे किंवा चौरसाकृती आहे. पण मुळात जर भिंत पाहिलं तर भिंतीला फक्त लांबी आणि रुंदीच आहे का? नाही. भिंतीला काय आहे? जाडी सुद्धा आहे. काय आहे? जाडी सुद्धा आहे. म्हणजे याचा अर्थ आपण जे बघतो ना हे टू डी आहे. काय आहे? Two D. Two D म्हणजे टू डायमेन्शनल, लक्षात असतं हा. तर आपण फक्त टू डी स्वरूपामध्ये वस्तू बघत असतो, परंतु प्रत्यक्षात वस्तू जी आहे ही कोणत्या स्वरूपामध्ये असते? थ्री डी, म्हणजे थ्री डायमेन्शन असतात त्याला, है ना. कारण लांबी आणि रुंदी असे दोन डायमेन्शन असणाऱ्या ज्या आकृती आहेत, एखादा पृष्ठभाग असतो, आयदर तो आयताकृती असेल, चौरसाकृती असेल किंवा वर्तुळाकृती असेल, त्रिकोणाकृती असेल, तो कसाही असू शकतो. परंतु जेव्हा आपण एखादी वस्तू बघतो तिचे सामान्यतः आपण पृष्ठभाग बघत असताना त्याची फक्त किती डायमेन्शन बघत असतो आपण? दोन. जसं की मी हजेरी तुम्हाला दाखवलेली आहे, जसं की हा टीव्ही तुम्ही बघत आहात, तुम्ही पहिल्या क्षणी काय सांगणार, इथं लांबी आणि रुंदी आहे, म्हणजे ही टीव्ही जो आहे हा कसा आहे? आयताकृती आहे. परंतु मुळात टीव्हीचा जो स्क्रीन तुम्ही बघत आहात, समोरचा पृष्ठभाग हाच फक्त आयताकृती आहे. केअरफुली जर ऑब्झर्वेशन केलं त्याला एक विशिष्ट प्रकारची काय आहे, जाळी सुद्धा आहे. मग ही आकृती किंवा हा जो टीव्ही आहे स्क्रीन हा आयत असू शकतो का? नाही. तर मुळात काय ही इष्टिका चिती आहे आणि इष्टिका चितीचा प्रत्येक पृष्ठभाग हा कसा असतो? आयतासारखा असतो. क्लिअर झालं? इष्टिका चितीचा प्रत्येक भाग हा कसा असतो? आयताकृती असतो. सेम पद्धतीनं घना संदर्भात जर पाहिलं आपण, ओके, हे तर झालं इष्टिका चिती संदर्भात. आता घन कशाला म्हणायचं? ज्या भौमितिक आकृतीची किंवा वस्तूची सर्व बाजू समान लांबीची असतात त्याला काय म्हणतो आपण? घन म्हणतो, बरोबर आहे का? घनाचा प्रत्येक कोन हा काय असतो? काटकोन असतो. तर लक्षात ठेवायचं की घनाचा प्रत्येक पृष्ठभाग हा कशाचा बनलेला आहे? सॉरी, आयत नाही, तर कशाचा बनलेला आहे? चौरसाचा बनलेला आहे. म्हणजे घनाचा प्रत्येक पृष्ठभाग हा चौरसासारखा दिसतो, हे तर लक्षात. आणि इष्टिका चिती जी आहे या इष्टिका चितीचा प्रत्येक जो पृष्ठभाग आहे हा आपल्याला कसा दिसतो? आयतासारखा दिसतो. हा, इथं असं होऊ शकतं, काय होऊ शकतं की इष्टिका चितीमध्ये जे तीन डायमेन्शन आहेत, लांबी, रुंदी आणि उंची, या तीन पैकी दोन वस्तू सारखी असू शकतात, दोन डायमेन्शन, जसं की लांबी आणि रुंदी सारखी असू शकते, पण लांबी, रुंदी आणि उंची तिन्ही जर सारखी असतील तर ती वस्तू इष्टिका चिती असेल का? नाही. ती वस्तू काय असेल? घन असेल. येते लक्षात. मग आता प्रश्न असा आहे की जर आपण घन घेतला किंवा इष्टिकाचिती घेतली तर यांना पृष्ठभाग किती आहेत, त्यानंतर शिरोबिंदू किती आहेत आणि कडा किती आहेत. ओके, सो घन असो किंवा इष्टिकाचिती असो, ओके, तर याला आपल्याला काय काय बघायचं आहे, कडा किती आहेत, त्यानंतर शिरोबिंदू किती आहेत आणि पृष्ठ किती आहे. कडाला इंग्रजीमध्ये म्हणतात पा एजेस, ई म्हणू आपण त्याला. शिरोबिंदूला म्हणतात व्हर्टायसेस, त्याला आपण व्ही कन्सिडर करू. आणि पृष्ठ म्हणजे फेस. एकूण किती, पृष्ठासाठी आपण फेस शब्द वापरतो, त्यामुळे आपण काय शब्द वापरू, एफ हा शब्द वापरू. पहा, जेव्हा आपण इष्टिकाचिती किंवा घन जे आहे याची एक सिंपल फिगर काढून घेऊ अगोदर. पहा, अगोदर मी घनाची आकृती काढतो. पहा, अगोदर काय काढणार मी, एक चौरस. आता मेजरमेंट थोडेसे चुकू शकतात माझे, काही अडचण नाही. ओके, आता हे झाला घन. ओके, आता घनाच्या संदर्भात जर पाहिलं आपण तर अगोदर आपण काय करू, त्याच्या कडा मोजून घेऊ. आता घनाच्या कडा जर पाहिल्या आपण, ओके, तर पहा one two one two three four five six seven eight nine ten eleven twelve. कडा म्हणजे बाजू. किती बाजू आहेत घनाला? ट्वेल्व, बारा बाजू आहेत. त्यानंतर शिरोबिंदू बघू आपण, एक दोन तीन चार, सॉरी इथं नाही हा, इथं ऍक्च्युअल ते क्रॉस झालेला आहे. ठीक आहे, वाटल्यास मी कट करतो. ओके, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. सो घनाला किती शिरोबिंदू आहे? एट. आणि पृष्ठ जर पाहिले आपण तर पहा, जे चार बाजूचे चार, हा एक दोन तीन आणि हे समोरचा चार आणि वरचा एक आणि खालचा एक, है ना, अप्पर फेस एक आणि लोअर फेस एक, सिक्स. तर अशा पद्धतीनं, ठीक आहे, एक घनाच्या संदर्भात आपण जे आहे थोडस कॅल्क्युलेशन टॅली केलं तर कडा किती आहेत? बारा, शिरोबिंदू आठ आणि पृष्ठ आहे सिक्स. सेम पद्धतीनं जी इष्टिकाचिती आहे, इष्टिका चितीची आकृती जर तुम्ही पाहिली तर तुम्हाला माहित आहे की अगोदर काय घेणार आपण, एक आयताकृती भाग, बरोबर.
ओके, तर एक सिंपल आकृती काढली आणि याही मध्ये जर पाहिलं आपण तर इष्टिकाचिती, ज्याला आपण इंग्रजीमध्ये क्युबॉइड म्हणतो, काय म्हणतो? क्युबॉइड. आणि घनला काय म्हणतो? क्यूब. तर इष्टिकाचितीमध्ये जे कडा आहे, एजेस, ते सुद्धा किती आहेत? बारा, ट्वेल्व. शिरोबिंदू एट, व्हर्टायसेस एट आहे आणि फेस किती आहे? सिक्स. तर अशा पद्धतीचं ही इष्टिकाचिती. आता ठीक आहे, प्रायमरी इन्फॉर्मेशन आपण पाहिली की घन आणि इष्टिकाचिती यामध्ये ज्या वेगळ्या गोष्टी आहेत, तर वेगळ्या गोष्टी कोणत्या होत्या की घनाची प्रत्येक बाजू ही समान मापी मापाची असते, बरोबर आहे का? पण इष्टिकाचितीमध्ये जर पाहिलं तर त्या ठिकाणी तीन डायमेन्शन आहेत, लांबी, रुंदी आणि उंची. तर हा त्यामधला फरक आहे. परंतु कॉमन गोष्ट जी आहे, आणि दुसरा फरक हा पाहिला की घनाचा प्रत्येक पृष्ठभाग हा आयताकृती आहे आणि सॉरी घनाचा प्रत्येक पृष्ठभाग हा चौरसाकृती आहे आणि इष्टिकाचितीचा प्रत्येक पृष्ठभाग हा आयताकृती. हा दोघांमधला फरक जरी असेल मात्र दोघांमध्ये कडा, शिरोबिंदू आणि पृष्ठ यांची संख्या कशी असते? सारखी असते. आता यानंतर आपण बोलूया यांच्या सूत्राबद्दल. ठीक आहे, यांचे जे फॉर्म्युलेज आहेत त्या फॉर्म्युलेज बद्दल आता आपण चर्चा करू. आता एक लक्षात घ्या की घनाची प्रत्येक बाजू सारखी आहे, म्हणून जेव्हा आपण घनाचे घनफळ काढू तर घनफळचं सोपं सूत्र आहे, जे घनाची बाजू जर आपण एल धरलं तर त्याचं काय घ्यायचं आपल्याला? घन, म्हणजे एल क्यूब किंवा बाजूचा घन. हे झालं घनाचे घनफळ. पण जर आपल्याला घनाचे काय काढायचे असेल, एकूण पृष्ठफळ काढायचे आहे, काय काढायचं आहे? एकूण पृष्ठफळ काढायचं असेल. आता मला सांगा, घनासंदर्भात मी सांगितलं तुम्हाला, घनाला पृष्ठ किती आहेत? सहा. घनाला पृष्ठ किती आहेत? सहा. प्रत्येक पृष्ठ कसा आहे? चौरसाकृती. आता चौरसाचं क्षेत्रफळ काय आहे? बाजूचा वर्ग. बाजूला काय गृहीत धरलं आपण? एल, म्हणजे एल चा वर्ग. हे काय झालं? एका पृष्ठाचं काय झालं? हे क्षेत्रफळ झालं. अशी किती पृष्ठे आहेत घनाला? सहा. मग या एकूण क्षेत्रफळाला किती गुणावं लागेल? सहा न. म्हणून जे आन्सर येईल ते काय येईल? सहा एल चा वर्ग. हे झालं घनाचं एकूण पृष्ठफळ. ओके, आता हे दोन फॉर्म्युले पाहिल्यानंतर तिसरा फॉर्म्युला आहे इष्टिका चितीचे घनफळ. आता जेव्हा आपण इष्टिका चितीच्या घनफळबद्दल बोलू तर या घनफळचं एक सिंपल सूत्र आहे. आता एक लक्षात घ्या, मी जेव्हा इष्टिकाचितीचा प्रत्येक फेस सांगितला तुम्हाला, काय आहे बरं तो? आयत आहे. समजा हा फेस मी एल आणि हा काय कन्सिडर केला बी, बरोबर आहे का? परंतु जेव्हा मी तिसऱ्या पृष्ठाबद्दल बोलतो तर तिसरं पृष्ठफळ तेव्हा हा तिथं काय झालं, आता लक्षात घ्या, जेव्हा आता हा समोरचा पृष्ठभाग एल आणि बी आला, बरोबर आहे का? आता हे आहे बी, लक्षात आलं, हे आहे एच, हे आहे बी आणि हे आहे एच. आता हा जो भाग आहे मी पुन्हा एकदा वेगळ्या रंगात दाखवतो. आकृती मी अपूर्ण का काढली, कारण तुमच्या लक्षात यायला पाहिजे. पहा आता ह्या बाजूचा जर मी जॉमेट्रिक पार्ट घेतला, तिकडे त्या घनाच्या लांबीचा काही संबंध आहे का? नाही. तिथे एक बाजू कोणत्या मापाची आहे? बी, आणि दुसरी बाजू कोणत्या मापाची आहे? एच. मग तिकडे बी आणि एच आहे, येतो लक्षात? मग अशा पद्धतीनं जर आपण तीन डायमेन्शन पाहिले, लांबी, रुंदी आणि उंची, तर त्या तिघांचा गुणाकार म्हणजे त्या इष्टिकाचितीचं काय येतं? घनफळ. आणि that's why हे सूत्र जे आहे ते काय होऊन जाईल? एल गुणिले बी गुणिले एच. पण ते जर मला इष्टिकाचितीचं काय करायचं असेल, इष्टिकाचितीचे एकूण पृष्ठफळ करायचं, मला काय करायचं? एकूण पृष्ठफळ. आता एकूण पृष्ठफळ खूप इंटरेस्टिंग आहे. पहा कसं सांगतो मी तुम्हाला. मला सांगा आता आयताचं क्षेत्रफळ काय आहे? लांबी गुणिले रुंदी, एल गुणिले बी. आता मला सांगा, जसा समोरचा फेस आहे तसाच मागचा फेस आहे, म्हणजे लांबी गुणिले रुंदी असे किती आपल्याकडे? दोन पृष्ठ आहेत. त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जेव्हा आपण आयताचं क्षेत्रफळ काढायलो दुसऱ्या बाजूचं, तिथं कोण आहे? बी आणि एच, म्हणजे बी गुणिले एच असं आयताचं क्षेत्रफळ असणारे किती पृष्ठ आहेत आपल्याकडं? दोन. त्यानंतर तिसरं कोणतं असेल पहा. आता लक्षात घ्या, जर आपण ही बाजूवरची जोडली सपोज, ओके ओके आता लक्षात घ्या, ही बाजू एच झाली, ही एच, ही एल आहे, तर वरची सुद्धा काय झाली? एल. म्हणजे वरचा आणि खालच्या पृष्ठाचं जर आपल्याला क्षेत्रफळ काढायचं असेल तर ते काय असेल? एल गुणिले एच. आणि असे सुद्धा किती पृष्ठ आहेत आपल्याकडं? दोन. मग आता ओव्हरऑल जर पाहिलं आपण, तर इष्टिकाचितीमध्ये लांबी गुणिले रुंदी, एल गुणिले बी असणारे किती पृष्ठ आहेत आपल्याकडं? दोन. बी गुणिले एच असणारे किती पृष्ठ आहे? दोन. आणि एल गुणिले एच असणारे दोन. आणि म्हणून दोन कंसात लांबी गुणिले रुंदी, बरोबर आहे का? कंस हेच गरज आहे का? नाही, वाटल्यास आपण डायरेक्ट घेऊ, चालतं, ठीक आहे. दोन एल बी, बरोबर आहे का? एल बी असणारे किती आहे? दोन. Two L B plus two B H plus two L H. आणि सर्वांमध्ये कॉमन कोण निघतो? दोन. म्हणून दोन कंसात एल बी अधिक बी एच अधिक एल एच. हे झालं इष्टिकाचितीचं एकूण पृष्ठफळ. म्हणजे आपल्या बऱ्याच वेळेस काय होतं माहितीये का, आपल्याला सूत्र येतात. हे बघा, हे फार सोपं आहे. हे इष्टिकाचितीचे घनफळ म्हणजे काय? लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. किमती घ्यायच्या, त्यामध्ये टाकायचं आणि कॅल्क्युलेशन करायचं. हे सिंपल आहे, बरोबर आहे का? हे फॉर्म्युला तुम्ही वापरला, पण प्रश्न असा आहे, हे फॉर्म्युले का तयार झाले, बरोबर आहे का? म्हणजे आपण ऍक्च्युअल करतोय काय, येते लक्षात? म्हणजे आजची सांगायची जी थीम होती ती थीम कोणती होती की या जगामध्ये आयत आहे का, चौरस आहे का? म्हणजे आयताकृती आणि चौरसाकृती हे फक्त काय असतात? पृष्ठभाग असू शकतात. ती जॉमेट्रिक आकृती असू शकते, ती एखादी वस्तू असू शकते का? नाही. साधा तुम्ही कागद जर घेतला ना एक, जसं की फॉर एक्झाम्पल एक लक्षात घ्या, आता मी हा ए फोर साईजचा पेपर घेतला, येते लक्षात? मग हा काय आहे? हा आयत आहे का इष्टिकाचिती आहे? हा हा आयत आहे का? नाही. कारण लक्षात घ्या, कारण कागद जो आहे हा फार जर विचार केला पातळ आहे आणि आपल्याला वाटतं की इथे काय आहे लांबी आणि इथे काय आहे रुंदी, परंतु केअरफुली जर पाहिलं याचं आपण मेजरमेंट करू शकतो. पण आपल्या लॅबमध्ये व्हर्नियर स्केल आहे, हे का नाही? व्हर्नियर कॅलिपर स्केल जे आहे त्याच्या साहाय्याने आपण याची काय मोजू शकतो? जाडी मोजू शकतो, म्हणजेच उंची मोजू शकतो. आणि या कागदाचं जेव्हा आपल्याला विचारलं की हा आयत आहे का इष्टिकाचिती आहे, तर आन्सर काय असेल आपलं? इष्टिकाचिती. हा, जर मी विचारलं असतं की मी तुमच्या समोर जो फेस दाखवायलो हा फेस कोणता आहे, काय आहे हा? आयत. आणि पहा आता इष्टिकाचितीमध्ये आपण पाहिलं होतं की लांबी गुणिले रुंदी असणारे किती पृष्ठ आहेत? दोन. पहा आता समोर सपोज आपण हे याला एल आणि याला काय कन्सिडर केलं? बी. तर एल बी असणार समोरचं एक आणि पाठीमागचं एक, असे किती पृष्ठ आहेत? दोन. एका पृष्ठाचं क्षेत्रफळ किती असतं? एल गुणिले बी, म्हणून आपण किती एल बी घेतले? दोन. त्यानंतर आता पहा हा जो इकडचा पृष्ठ आहे समोरचा, आता इथं काय बरं?
ही जी सरळ दिसते तुम्हाला ही आहे रुंदी, आणि जे एकदम छोट्या अतिशय कमी प्रमाणात दिसते आपल्याला त्या कागदाची जाडी म्हणजे ती काय झाली? उंची. मग तो फ्रंटचा एक आणि बॅकचा एक असे किती आहे? दोन. म्हणून बी गुणिले एच किती घेतले आपण? दोन. आणि त्यानंतर हा कागद मी स्ट्रेट धरतो. स्ट्रेट धरताना तुम्हाला काय दिसेल? लांबी, आणि जी उभी आहे ती काय आहे त्याची उंची एच, म्हणजे एल गुणिले एच. असे किती पृष्ठ आहेत तुमच्याकडं? दोन. आणि मग सहा पृष्ठाचं एकूण पृष्ठफळ जर काढायचं असेल, म्हणजे या कागदाचं जर मला काय काढायचं असेल, एकूण पृष्ठफळ काढायचं असेल, तर मी सूत्र वापरणार two in bracket L B plus B H plus L H. येते लक्षात? म्हणजे जॉमेट्री जे आहे हे फक्त सूत्र लिहिणं आणि त्याच्यामध्ये किमती टाकणं आणि कॅल्क्युलेशन करणं याच्या पुरतं आहे का? नाही. प्रत्येक वस्तूमध्ये आपल्याला भौमितिक आकार दिसले पाहिजे. येते लक्षात? साधा मी स्मार्टफोन घेतला, कसा असेल बरं स्मार्टफोन? कोण? हा, इष्टिकाची ती दिसली पाहिजे, बरोबर आहे का? त्यानंतर एखाद्या विहिरीजवळ गेले तुम्ही, तुम्हाला काय दिसलं पाहिजे? काय येतोय? विहीर जी आहे, विहिरीचं जसं पात्र जे आहे ते कसं आहे? सर्क्युलर आहे. सायकलचं टायर पाहिलं तुम्हाला सर्कल दिसलं पाहिजे. लक्षात आलं का? म्हणजे अशा पद्धतीनं जर तुम्ही गणिताच्या व्ह्यूनं आपल्याला काय बघायचं आहे? परिसराला बघायचंय. येते लक्षात? आता आपण साधी बांगडी घेऊ. बघा, बांगडीचा आकार कसा आहे? बांगडीचा जी कडा आहे तर ते वर्तुळाकृती आहे, परंतु निव्वळ जर बॉल घेतला आपण चेंडू, तर चेंडू वर्तुळ असू शकतो का? भरीव चेंडू किंवा भरीव लाडू असेल एखादा, भरीव म्हणतो मी हा, तर त्याला वेगळं नाव आहे, ते काय आहे? गोल. काय आहे? गोल. ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये शिकणार आहोत. मग आजच्या लेक्चरमध्ये समजलं तुम्हाला की हे जे चार सूत्र आहेत, हे चार सूत्र तुम्हाला यूज करणं हे फार सोपं आहे. याच्यामध्ये मॅथमॅटिकल भाग आहे फक्त, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, पण हे सूत्र कसे तयार झाले हे मात्र महत्वाचं होतं. ओके.